तुम्ही इथं राहायला माणूस आहे, हा गटर पुरा इथं थांबलेला आहे.
त्यांना सोर आला इथं सगळं पाणी भरलेलं आहे.
हे माणूस इथं राहतो, हे गटर असा थांबलेला आहे, इथून ट्रॅक्टरने काढून देत नाही काही नाही. हे पहा
काय तुमचं?
बद्रीनाथ एकनाथ यादव.
बरं, हे जा ही वस्ती आहे ही तुमची आहे का?
हां हां पराठी मालकी हक्काची आहे सगळं.
म्हणजे प्रायव्हेट आहे का? मालकी हक्काची. म्हणजे या ठिकाणी जी वस्ती बसलेली आहे, हे घरं आहे या ठिकाणी, हे तुमच्या प्रायव्हेट जागेमध्ये बसलेले आहे का?
हां हा, इकडून इ- इथून इकडे आहे आपण.
तिकडं दुसऱ्याच्या
इथून हे इकडचे घर आहे का? आणि गटारी झालं आहे का?
नाही ना, गटारी नाही झाली. हे काय सगळं गाड्या होऊ राहिला, गाड्या बी चढावायला जागा नाही.
गटारी नाही झाली.
बरं, ग्रामपंचायत तुमच्याकडनं अं, ग्रामपंचायतचे पैसे घेता का? ते वसुली करता का?
ते घरपट्टी नळपट्टी दोन दोन तीन तीन हजार रुपये घेतात ते.
मग नळ नळपट्टीत रोज येते ना भाऊ, नळ गाडी भरावं लागते ना तो.
नो माटला उतारा बी नाही तरी बी ते कसं उतारा कसं काय आपण काय खरेदी करून थोडी दिले की आपण त्यांना देऊ बा. ते वसुली करतात, त्यामध्ये आम्ही नळसाठी घरपट्टी वसूल करतो असं म्हणतात. हे खोटे काम करतात ते.
घरपट्टी नळपट्टी वसूल करून मग तुम्हाला या ठिकाणी गटारी नाही, रस्ते नाही,
हा
हो, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही,
सुख अं, महिलांसाठी शौचालय आहे का?
काही नाही.
काहीच नाही, काहीच नाही. महिला कुठं बाहेर गावाकडे संडासला जाते, कुठे इकडे कुठं जाते डोंगराकडं.
वावरावाले त्रास देते, इथं कुठं रस्ता धरून जाते मग.
बरं,
बरं
हां, मुत्री इथे काहीच नाही इथं.
नळ पाणी बिणी कधी येतं?
बरं तुम्ही तक्रार केली का ग्रामसेवकाकडे?
काही नाही.
ग्रामसेवकाला बरंच टाईम केलं त्याला ते.
करत तक्रार, बराच तक्रार करून थकून गेल्या भाऊ त्याला.
हो, थकून गेलो म्हणजे आम्ही सांगितलं गटारी बिटारी ये- ये नाली काढा, हो, एखादे हाळ पाहिजे ते बी पण नाही.
हाळ नाही बैलाला पाणी पाजायला इथे कुठे हाळ पाहिजे. आमची मसानभूमी बांधली नाही अजून त्यांनी.
ते मसानभूमी पन्नास वर्ष दिले हातलं
बरं, हे गाव कोणते आहे?
हातल्या तांडा.
हातले तांडा आहे का?
मग मसानभूमीचे किती वर्ष सांगू आले नाही बांधून दिली ग्रामपंचायत आमची.
हातल्या ताना.
येते खाऊन जाते, मतदान घेऊन जाते, आम्हाला ठेवून जाते, आम्ही चाललो ऊस तोडायला.
आपण ग्रामसेवक खोटेच काम करतो.
हा
कोण आहे ग्रामसेवक?
काय नाव ते तर मला आता लक्षात
नळाचे पाणी बिणी.
पाणी येतो.
नाही आहे.
नळ बी छे नाही, बाथरूम छे नाही, संडास छे नाही, काही
बोल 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 बोल
काय आजी, काय झालं? काय प्रॉब्लेम आहे?
काय धांधन छे नाही.
प्रॉब्लेम त्यांना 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 त्या- बोल.
ही बात बोलली येतो आणू पण घबराट.
आम्हाला लगी करायला सुद्धा त्रास आहे त्यांना,
हा
तर पचा मग बुडी पाडी कसं जाऊ हांगे ना मुते ना संडास कपडा माझा अहो
शेतीवाले कोणी जाऊ देत नाही. फार जाते गावाकडं.
आमची मसान भूमीच्या बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण
काही करे.
बरं, महिलांसाठी शौचालय नाही का इथं?
त्यांनी काही केलं
संडास संडास आहेत
हा
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही,
का?
काय नाही.
संडास छे नाही, काही छे नाही बेटा.
काहीच नाही. हे पाय,
जातो जातो कपडा झाडे जात बो बोडी बेटी धोय नाही, मांस धुवून चुरे पाणी बी
हा संडास होऊन जाते बाई माणसाला.
हौद नाही पाणी.
हाऊद नाही, पाणी नाही, काहीच नाही.
ढोर ढांडून पाणी छे नाही, पाणी बी छे नाही, काहीच आधा छे नाही, तर बिन आधारी बेटेचा.
हौदाला आहे पाणी सोय नाही काय नाही फक्त.
अहो घरदार बी छे नाही
ठीक.
बरं, मनास मशान भूमी सुद्धा आम्ही झाले नाही, झाले
म्हणतो. अहो
मग
पैसे आलेले तरी बांधत बांधत नाही ते.
घरदार बी छे नाही, पाणी पावसाम कत
मसान भूमीचा
हो,
हं नाही रे
आमचा प्रस्ताव केलेच नाही, सगळे
आलेले नाही नाही
बेटा,
पार कोणत्याही वस्तीत आहे पण आमच्या वस्तीत ते नाही.
आलेले आलेले पण बांधतच नाही. काय गोष्ट आणि काय नाही. बरं जागा आहे तिकडं मोकळं आहे धरणकडं.
ते ताई एक वेळेस आली गाडी घेऊन, भाऊ तुमचा काम करून देऊ, ते आले निवडून पण काम नाही.
का रे बेटा?